तुम्ही पाहत आहात आपलं मलकापूर न्यूज ऐकून घ्या नका जरा थांबा ना मला हे कळत नाही बीडकरांनो ह्याच्या आधी कुणी लक्ष दिलं नाही आता पालकमंत्री म्हणून लक्ष देतोय पैसे आणतोय जरा मदत करा लगेच रस्ता करणार सगळं करायचंय जादूची कांडी नाही माझ्याकडे पण परंतु पर तुम्ही सहकार्य करा मी सहकार्य करेन करे।

हे आता येताना आपण बघितलं ते हे नको गोडाऊन टाईप तर तिथं इतका प्रचंड कचरा तिथे एक ट्रॅक्टर उभा होता पण त्याला आपल्याला पर्यायी व्यवस्था करावी लागेल तुम्ही मला सांगा की कचऱ्याची विल्हेवाट लावण्याच्या करता हा इथं कचरा हे ही जागा कुणाची आहे हे एक जरा बघितलं पाहिजे जिल्हाधिकारी जिल्हाधिकारीबद्दल की जर राज्य सरकारच्या राज्य सरकारच्या डिपार्टमेंटची असेल आहे आम्ही आमच्या भागात केलंय परंतु फक्त आमच्या भागात करून उपयोग नाही राज्यात झालं पाहिजे म्हणून आपण मिळून करूया त्याच्यात तुम्ही मला मदत करा त्याच्यामध्ये काही ठिकाणी मला वाईटपणा घ्यावा लागेल काही ठिकाणी अतिक्रमण काढावी लागतील त्या अतिक्रमणाची आपल्याला काहीतरी त्यांना करायची व्यवस्था पण करावी लागेल त्यांनाही वारेवर सोडून चालणार नाही असं काही करू दादा दादा घडून फक्त एक रिक्वेस्ट आहे सकाळी आमच्या माय घरी पाच वाजता चार वाजता प्रॅक्टिसला येतात आणि संध्याकाळी आठ ते नऊ वाजेपर्यंत प्रॅक्टिसमध्ये असतात कर्मचाऱ्यांवरती हजार असतंय पण एक रिक्वेस्ट आहे सीसीटीव्ही कॅमेरा लावा आणि सिक्युरिटी वाढवा दादा पण मगाशी तुम्ही ऐकलं नाही का काय कुठं त्याच्यामध्ये केबिन वगैरे सांगितलं नाही पंचवीस कोटीचा प्लॅन आहे आता पंचवीस कोटीचं दाखवलंय आता आणि हे पंचवीसचा प्लॅन करत असताना त्याची अंमलबजावणी आम्ही लगेच सुरू करतोय टेंडर काढून ते झाल्यानंतर पैसे कमी पडले तर अजून थोडेसे पैसे वाढवतो परंतु जे ठरलंय आणि त्याचा उपयोग तुम्ही खेळाडूंनी तुम्ही नागरिकांनी आमच्या महिला भगिनींनी सगळ्यांनी चांगल्या पद्धतीनं करून घ्या कारण शेवटी तुमचं आहे आम्ही एकदा तुम्हाला चांगला करून देऊ पण करता पण आम्ही आता डीपीसी मध्ये एक टक्का निधी हा क्रीडा संकुल चांगली चा करता मेंटेनन्स करता टाकलेला आहे म्हणजे आता तुमचा जर डीपीसी पाचशे कोटीचा असेल तर पाचशे कोटीच्या एक चक म्हणजे पाच कोटी मिळणार त्याच्यामुळं फक्त इथं नाही त्याच्यातनं वेगवेगळे मेंटेनन्स होऊन जातील इथं चीफ ऑफिसर कलेक्टर आमचे एसपी असे आणि पीडब्ल्यूडी असे सगळ्यांचं समन्वय मला साधावा लागेल मी तो साधी तुम्ही फक्त हार लगीच अरे अजून तर काहीच दिसत नाही असं <laughs> नाही मी टप्प्याटप्प्यानी ते करतो तुम्हाला दिसेल तुम्ही पेशन्स सेवा मी तुम्हाला हे सगळं चाललं अजा आणि महत्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आपलं मलकापूर न्यूज चॅनलला युट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा